नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सोयाबीन व कापूस अनुदान शासन GR हा आलेला आहे आणि अर्ज सुद्धा चालू झालेले आहेत. तर आता यासाठी कोणते शेतकरी हे पात्र आहेत आणि हेक्टरी 5000 रुपये आणि अर्ज कसा करायचा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया हमीपत्र तसेच अर्ज कसा भरायचा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर याच्यामध्ये बघा संमतीपत्रामध्ये बघा काय दिलेलं आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजना अंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खालील सही करणार. या संमतीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016 अनुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संमतीपत्र आहे, जे की तुमचं आधार कार्ड हे तुमचं असणं गरजेचं आहे. म्हणजे जे इथं अर्जदार आहेत त्यांचं आधार कार्ड असणं इथं गरजेचं आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला जिल्हा टाकायचा आहे, नंतर तालुका, नंतर त्यानंतर गाव. आता शेतकऱ्यांचे संपूर्ण आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचं नाव, मधले नाव, आडनाव, नंतर इंग्रजीमध्ये सुद्धा इथं तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक हा इंग्रजीमधून टाकायचा आहे. नंतर शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक, ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे त्या शेतकऱ्याचा इथं मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथं दिनांक टाकायची आहे आणि अर्जदाराची सही व नाव. त्यानंतर बघा सामायिक खातेदार ना हरकत पत्र. आता तुमचं जर शेत हे एकत्रित म्हणजे तुमच्या शेतामध्ये हिस्सा असेल तर त्यांच्यासाठी हे तुम्हाला ना हरकत पत्र सुद्धा जोडायचं आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा लाभ घ्यावायचा आहे. तर आम्ही बघा इथं जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जो हिस्सेदार आहे त्यांचं इथं जिल्हा, तालुका, गाव मधील संयुक्त खाते क्रमांक, इथं संयुक्त तुमचं कंबाईन खाते क्रमांक टाकायचा आहे. जे हिस्सेदार आहोत आम्हाला अनुदेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेधारक या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. इथं त्यानंतर म्हणजे जे हिस्सेदार आहेत त्यांचे नाव, श्रीमती म्हणजे तुमचं जे श्रीमती किंवा श्री जे आहे ते इथं तुमचं खातेदाराचं संपूर्ण नाव मराठीमध्ये, त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव आणि त्यानंतर बघा खातेदाराचे आधार क्रमांक इंग्लिशमध्ये, नंतर मोबाईल नंबर आणि इथं त्यांचे जर संमतीबाबत सही, म्हणजे इथं संमती आहे त्याच्यानंतरची इथं त्यांचं नाव आणि संमतीबाबतची सही. अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज फिलअप करायचा आहे.
तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला हेक्टरी 5000 रुपये असे अनुदान मिळणार आहे आणि अर्ज अशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा याचा लाभ व्हावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.